आषाढी वारीनिमित्त बीड जिल्ह्यातून दरवर्षी हजारो वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असतात. याच वारकऱ्यांच्या प्रवासाची सोय व्हावी म्हणून बीड आगाराकडून 150 ज्यादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. एवढंच नाही तर वारकऱ्यांना आपल्या गावातून देखील पंढरपूरला जाण्यासाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. नेमकी कशी असणार आहे बीड आगाराकडून करण्यात आलेली ही व्यवस्था, आपल्यासोबत बीडच्या विभाग नियंत्रक अनुजा दुसाने मॅडम आहेत. मॅडम, कशा पद्धतीची व्यवस्था वारकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे? किती बसेस आपण यावर्षी जादा सोडत आहात?
नमस्ते, मी विभाग नियंत्रक. आपण बीड विभागातर्फे पंढरपूर आषाढी एकादशीनिमित्त 150 गाड्यांचं नियोजन केलं आहे चालू वर्षी. मागच्या वर्षी त्या आपण 127 बसद्वारे वाहतूक केली होती आणि त्याद्वारे आपल्याला 1 कोटीचं उत्पन्न मिळालं होतं. तर त्या अनुषंगाने आपण ह्या वर्षी चालू वर्षी साधारणतः 150 बसेस म्हणजे प्रत्येक आगारातून 20 ते 25 बसेसचं आपण नियोजन केलं आहे आणि त्या दृष्टीने आपण बसेस सोडणार आहे पंढरपूर यात्रेकरता.
मॅडम, यावर्षी आपण जर पाहिलं तर तुम्ही सांगताय की वारकऱ्यांना आपल्या गावातून देखील बस जाण्यासाठी उपलब्ध होणार आहे. त्याच्यासाठी नेमकं त्या वारकऱ्यांना काय नियम असणार आहे?
यावर्षी आपण ग्रुप बुकिंगमार्फत सोय केलेली आहे. म्हणजे एखाद्या गावातून जर 50 लोकं असतील जाणारे पंढरपूर आषाढी एकादशीकरता, तर अशा लोकांनी आपल्या जवळच्या आगार प्रमुखांशी संपर्क साधायचा आहे आणि जर 50 लोकं अवेलेबल असतील तर आपण त्यांच्याकरता गाडी सोडणार आहे. गाडी सोडण्याचं नियोजन सूचना दिलेल्या आहे सर्व संबंधितांना.
आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरपूरला दर्शनासाठी जातात. हे वारकरी जेव्हा पंढरपूरला पोहोचतील आणि त्यांना परत यायचं असेल तर त्या ठिकाणी कुठलं बसस्थानक बीडमध्ये येण्यासाठी असणार आहे, त्या बसस्थानकाचं नाव काय आणि ते कुठे आपण त्याची व्यवस्था करण्यात आली?
बीड विभागाकडून ज्या गाड्या सोडण्यात येणार आहे पंढरपूरसाठी, तर तिथं भीमा बसस्थानक आहे पंढरपूरला. त्या भीमा बसस्थानकावर गाड्या बीड विभागामार्फत ज्या गाड्या जातील त्या तिथे थांबतील आणि तिथूनच रिटर्नचे जे लोक येणारे असतील तर ते बीड विभागाकडे म्हणजे लातूर बीड आहे, गेवराई आहे, माजलगाव वगैरे, जालना साईडला ज्यांना जायचं असेल तर ते भीमा बसस्थानकावरून येऊ शकतात.
अंदाजे बीड जिल्ह्यातील जेवढे बसस्थानक आहेत त्या बसस्थानकातून किती गाड्या पंढरपूरसाठी सुटतील?
आपण यावर्षी 150 बसेसचं नियोजन केलं आहे आणि बीड विभागात साधारणतः 8 आगार आहे आणि 8 आगारापैकी आपण प्रत्येक आगारातून असं जसं बीड विभागात पहिला आगार आहे बीड आगार, तर बीड आगारातून 25 बसेस, परळीतून 20, माजलगाव, पाटोदा वगैरे 15-15 बसेस, असं साधारणतः 15 ते 20 बसेस प्रत्येक आगारातून आपण सोडणार आहेत.
तर निश्चितच आपण पाहिलं की अशा पद्धतीची ही व्यवस्था असणार आहे. 10 जुलैपर्यंत या बस बीड पंढरपूर अशा फेऱ्या मारतील. यामुळे बीड आगाराला आर्थिक फायदा होईलच, त्याचबरोबर वारकऱ्यांचा प्रवास देखील सोयीस्कर होण्यास मदत होईल. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha TV, Beed.